navimumbai त आज माथाडी कामगारांचा भव्य मेळावा पार पडला. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या ब्याण्णव्या जयंतीनिमित्त झालेल्या या मेळाव्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अण्णासाहेबांचा वारसा अडवणारा कोणीही नाही असं ठामपणे सांगितलं. या मेळाव्यात दोन्ही माथाडी नेते यांनी कामगारांचे विविध प्रश्न मांडले. सिडको घरे, nashik, सातारा आणि पुण्यातील माथाडी कामगारांचे प्रश्न निकाली काढण्यासाठी मुख्यमंत्री पुढील पंधरा दिवसात बैठक घेतील असं आश्वासनही दिलं. कार्यक्रमाला वनमंत्री गणेश नाईक, अजयकुमार रावल, शिवेंद्रराजे भोसले, आमदार मंदाताई म्हात्रे, प्रशांत ठाकूर, महेश बालदी, माजी खासदार संजीव नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्यात सतरा गुणवंत कामगारांचा माथाडी भूषण पुरस्काराने सन्मान करण्यात आला, तर लाभार्थ्यांना उद्योग उभारण्यासाठी धनादेशाचेही वितरण करण्यात आलेलं आहे.
नाही तर आत्ता जे प्रश्न शिंदे साहेब तुम्ही आणि नरेंद्र पाटीलजी तुम्ही दोघांनी मांडलेले आहेत, मी तुम्हाला आश्वस्त करतो, तो टाटाचा प्रश्न असेल, तो आमच्या सातारा जिल्ह्यातला एशियन पेंटचा प्रश्न असेल, तो आमच्या nashikच्या लोकांचा प्रश्न असेल, तो सिडकोच्या घराचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नावर येत्या पंधरा दिवसाच्या आत मी बैठक लावीन. हो, सिडकोचा प्रश्नही महत्वाचा आहे, तोही घेणार. यस यस नक्की. त्या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भात पुढच्या पंधरा दिवसामध्ये मी बैठक घेईन आणि ती बैठक घेऊन या संदर्भातले प्रश्न हे मार्गी लागले पाहिजे, या संदर्भातला प्रयत्न आपण निश्चितपणे करू.
करतो.
एवढं
मुख्यमंत्री साहेबांना एवढीच सांगणार आहे, मला वाटतं की मंदाताई आहे तिथं, गणेश नाईक आहेत, सगळ्यांना आम्हाला माहिती आहे. या बाजारपेठमधला बाजारी आणि बाजारपेठमधला माथाडी व्यापारी एक दोन नाण्याच्या दोन बाजू आहे. साहेब, आता आपले आयात धोरण आहे, पूर्वीच्या दिवशी आपण स्वदेशीचा नारा दिलेला आहे. स्वदेशीचा नारा देताना आमची अपेक्षा एवढीच आहे की आयात धोरणामध्ये परदेशातले वस्तू ज्या येतात धान्य वगैरे त्याला कुठेतरी नियंत्रण केलं तर हा मुंबईचा बाजारपेठमधला व्यापारी हा जगाची स्पर्धा करू शकतो, अशा प्रकारची भूमिका मला या ठिकाणी वाप-, वाप-, वापरायची आहे, जेणेकरून इथे माल आला तर इथला धंदा चांगला होईल. आणि काही लोकांना सूट दिलेली आहे, ड्रायफ्रूटवाल्यांना सूट दिली आहे, रवा मैदानवाल्यांना सूट दिली आहे, आट्याला सूट दिली आहे, साखरेला सूट दिली आहे. आमचं म्हणणं आहे बाजार समितीच्या कक्षेमध्ये आम्हाला अधिकार प्राप्त करून द्यावा. तो जर झाले तर कोणताही त्या जगातला कोणताही माणूस या बाजार समितीच्या व्यापाऱ्यांशी आणि माथाडींशी स्पर्धा करू शकणार नाही. हा विश्वास तुम्हाला अण्णासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने या व्यासपीठावरून देतो.
बाजारपेठामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काय घडतं हे मला सांगायची गरज नाही. आमच्या नवी मुंबईचे काही पत्रकार दरवेळेला त्या चॅनलवर ते मांडतात. साहेब, कालची परिस्थिती अशी आली, हे मुद्दा म्हणून मी कुणाला टोचून बोलत नाही, परंतु राज्याचे मुख्यमंत्री खड्ड्यामध्ये यावं असा प्रयोजन होता आणि त्याची जबाबदारी कुणाची तर बाजार समितीची. बाजार समितीची जबाबदारी होती की राज्याचे प्रमुख येत असताना त्या रस्त्याची डागडुजी आहे का नाही, स्वच्छता आहे का नाही. परंतु काल आयुक्त यांचा विशेष आभार मानतो शिंदे साहेबांचं की शिंदे साहेबांनी काल पाहणी केली आणि रात्रीच्या रात्री साहेब डांबर टाकलं. आता कुणीतरी म्हटलं आमचं कोर्टामध्ये केस चालली होती, आमचं लक्ष नव्हतं. रावल साहेब, हे सगळं जर आम्ही खोदून काढलं ना तर लय अडचणीचं होईल. आणि शिंदे साहेबांनी आता मुख्यमंत्र्यांना मुखत्यारपत्र सही करून दिलंय. बाजार समितीचा तुम्ही निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य आहे, पण आमच्या माथाडी कामगारांची इथं रोजगार वाढला पाहिजे, आमच्या व्यापाऱ्यांना सुरक्षता मिळाली पाहिजे, तर या बाजारपेठामध्ये व्यवसाय वाढेल, नाहीतर आम्ही देशोधडीला लागेल ही परिस्थिती आहे.